तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. पुण्यामध्ये आठ शहरी ज्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही F C I godown Koregaon park येथे सुरू होणार आहे. दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत, मावळ आणि भोसरी, याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियममध्ये होतीये. चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे. आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्याच्या काउंटिंग होईल. तेवीस तारखेला आठ वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळात ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल. एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणीकरता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पब्लिक ॲड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून बाहेर सुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत, राऊंड वाईज निकाल, ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू, जेणेकरून नागरिकांना देखील राऊंड निहाय निकाल कळतील. साधारणपणे कमीत कमी एकोणीस राऊंड मतदारसंघ मतदारसंघामध्ये होतील. जास्तीत जास्त काही ठिकाणी तीस राऊंड्स पण होणार आहे. आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील. एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि तेवीस तारखेला आठ वाजता ही मतमोजणी प्रक्रिया आम्ही सुरू करू. धन्यवाद.